नमस्कार मित्रांनो, ईश्वरी गोट फार्म मी चॅनलवरती परत एकदा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण बघू शकताय आपल्याकडे स्टॉकमध्ये ठेवलेलं होतं तुरीचं बुसकट आहे. शेळ्यासाठी पावसाळ्यात किंवा हिवाळ्यामध्ये उपयुक्त चारा म्हणून आपण चांगल्या पद्धतीने याचा वापर करू शकतो सुक्या चाऱ्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये आपण बाटकाची कुट्टी करून आणतो. बघू शकता अशा प्रकारे कुट्टी आहे. बाटूक असल्यामुळं असं हिरवं उमटतंय आणि निबर नाही आहे, असं छान प्रकारे आहे. आणि याच्यामध्ये आपलं हरभऱ्याचं आणि ज्वारीचं बुसकट होतं, आता थोडंच राहिलंय, स्टॉक ठेवला होता आपण करून. आता या आपल्या पाठीमागच्या वेळेस काय झालं, आपण अनुभव कमी असल्यामुळं आपण याच्या वेळेस सुरुवात केल्यामुळे थोडं थोडं साठवून ठेवलं होतं आणि आपल्याला ते पुरेसं बी झालं. आता बाकी आता ह्या पुढच्या वेळेस काय आहे, आपण भरपूर जमा करून ठेवणार आहोत आपल्या शेळ्यात. आणि आपण सकाळी सकाळी यांना बाटूक दिलं होतं, बाटकाची कुट्टी दिली होती आणि नंतर आत्ता आपण यांना तुरीचा भुसा दिलता. बघू शकताय अशा प्रकारे पूर्ण त्यांनी खाऊन घेतलेला आहे, काहीच ठेवलं नाही. दोन्ही याच्यामध्ये जे आपल्या गव्हाणी आहेत त्या गव्हाणीमध्ये ह्या दोन्ही गव्हाणीतलं त्यांनी पूर्ण बघा खाऊन घेतलं, काही ठेवलेलं नाही याच्यात. काय टायमिंगला टाकणं गरजेचं आहे. मी सकाळी 7 वाजता खायला टाकतो यांना. सुका चाऱ्यामध्ये आपलं रेग्युलर रोज आपण हेच टाकतो, बाटकाचाच कुट्टी करून टाकतो. आणि परत 12 वाजता, 11-12 वाजता पाणी पाजून, 10 वाजता पाणी पाजून परत 11 वाजता आसपास एकदा परत सुका चारा किंवा वल्ला चारा देतो. असं काही नाही ह्याला फिक्स हेच देतो असं काही नाही, त्यांना जे रोज रेग्युलर भेटेल त्या हिशोबाने देतो. बघू शकताय आपली जी शेळ्यांची क्वालिटी आहे अशा पद्धतीने आहे. आणि शेळी पालनामध्ये असू द्या किंवा गाय पालन असू द्या, तुमचं मेंढी पालन असू द्या, कोणतंही असू द्या, कोणतेही जनावर पाळा, ह्यांना खायला टायमिंगला देणं महत्त्वाचं आहे. तुम्ही जास्त द्या कमी द्या ह्याच्यातलं काही नाही, टायमिंग महत्त्वाचं आहे. बे टाईम तुम्ही आता काय कसं राहतं, सकाळी तुम्ही भरपूर गव्हाणीच भरून टाकल्या, परत संध्याकाळपर्यंत त्यांना बघायचं नाही, असं चालत नाही. ह्या जातींना थोडं थोडं खाऊन फ्रेश राहण्याची सवय शेळींना. असं जास्त ठेवून परत पाय देणार, तुडवणार, काही काही बारीक पिल्लं असतील ते जाऊन आतमध्ये लघवी करतात, संडास करतात. हा काही छोटं आहे, ह्यांच्यामध्ये राहतं, पेतं आणखीन ते 1-1.5 महिन्याचं आहे. पण काय करतं, हे गव्हाणीमध्ये जाऊन बसतं कधी कधी. मग त्याच्यामुळं थोडं थोडं टाकणं गरजेचं आहे, जास्त असं टाकणं गरजेचं नाही. आणि आपल्याला आता ही पेस कसा थोडासा लहान व्हायला लागलेला आहे. आपण सुरुवात केली होती त्याच्यामुळं लहानच केलं होतं. एक जवळपास 15 बाय 10, 10-12च्या हिशोबाने केलेलं होतं. आता यांना मोठं शेड मारायचं आपल्याला, मोठ्या शेडचं नियोजन आहे. आणि आपला हा ब्रीडर आहे, बघू शकता. आणि हे आपण पाणी ठेवलेलं आहे. पाणी तुम्ही म्हणता ना खराब कसं आहे, ह्याच्यात आपण वालीस थोडं मिक्स केलं होतं आणि टॉनिक हे त्यात टाकलं होतं थोडं, जेणेकरून पाण्यामध्येच टॉनिक त्यांना प्यायला भेटेल, म्हणून त्याचा कलर थोडा चेंज झाला आहे. आणि पाणी भरपूर पितात, कारण सुकं खात्यात भरपूर, त्याच्यामुळे पाणी भरपूर पितात. अशा प्रकारे आपल्या शेळ्यांची क्वालिटी आहे. आणि आपला ब्रीडर आहे, बघू शकताय. काय होतं, गावरान शेळ्यांचं वेट वाढण्यासाठी थोडा प्रॉब्लेम येतो, म्हणून मी शिरोही जातीचा चॉईस केली होती. मला बिटल किंवा शिरोही दोन्हीमध्ये एक घ्यायचं होतं, पण बिटल मला लवकर भेटली नाही, शिरोही अवेलेबल झाली म्हणून शिरोही घेतली. आणि आणखीन मोठ्याच्या गव्हाणीत आता मी ह्या पत्र्याची गव्हाण केली, पण नवीन करणाऱ्यांना पत्र्याच्या करू नका, कारण बऱ्याच मी जुन्याही बघितल्यात, पत्र्याच्या सोडून लवकर जातात. असं बॅरल 200 लिटरचे बॅरल आहेत, त्या बॅरलच्या अशा करायच्या. आता ही मी थोडीशी माझ्याकडनं मोठी झाली, कारण मी अर्धा अर्ध कापलेलं होतं, मला सुरुवातीला अर्ध पाहिजे होतं म्हणून मी अर्धच काढलं होतं पंक्चरच्या दुकानासाठी. पण काय ह्याचे तीन तीन करायचे, 200 लिटरचे जे बॅरल आहे त्याचे 3 कपे तोडून त्याची गव्हाण बनवायची, जेणेकरून त्यांना खायला सोपं जातं. असं काय होतं, हे खोल जास्त पडतं, मग लहान थोडे मिडियम करडांना खायला त्रास होतो, त्याच्यामुळं 3 कप्प्यातून कसं आहे व्यवस्थित खाता येतं. ही आपली 7 महिन्याची पाट आहे आणि गाभण आहे, बघू शकता तुम्ही. ही ह्या शेळीची आहे, आपण पहिल्या सुरुवातीला ही शेळी आणली होती आणि तिची ही पाट आहे आणि 7 महिन्याचे गाभण आहे.
हो का मित्रांनो, शेळीपालन एकदम परवडेबल आहे. असं बी काही नाही की लोक भरपूर सांगतात लॉस झाला, विकण्याची पाळी आली किंवा काय म्हणतात मला लय परवडतं. हा एक टाईमपासमध्ये म्हणू शकतो आपण, टाईमपासमध्ये करण्याचा व्यवसाय. बाकीची कामं पाहत पाहत ह्यांना असं काही कंटिन्यू बघण्याची गरज लागत नाही. आता आपण हे बाकीची कामं करत करत करतो. ह्यांना सकाळी 1 तास, दुपारी 1 तास आणि संध्याकाळी 1 तास, असं दिवसातून 2-3 तास. आणि असं बी आपण सकाळी सकाळी थोडा वेळ असतोच आणि संध्याकाळी आपल्याला तासभर असा वेळ भेटतोच बाकीच्या कामातून. दुपारी घडीभर थांबतो आपण. अशा टाईममध्ये आपल्याला हे एकदम सोप्या पद्धतीचा व्यवसाय आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.